आज आम्ही सर्वजण ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative credit society Wadwani शाखेचे ठेवीदार असून गेल्या 7 ते 8 महिन्यापासून सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि त्यांच्या टीमने सदरच्या बँकेमध्ये ठेवीदारांच्या ठेवी देण्यासाठी निरुत्साह दाखवलेला आहे. त्यांचा कुठलाही संपर्क होत नाही. त्यांच्या सर्व शाखा बंद आहेत. त्यांनी ठेवीदारांच्या ठेवी परत करण्यासाठी अनेक वेळा सर्व ठेवीदारांना तारखा दिल्या. जवळपास 17 ते 18 वेळेस त्यांनी तारखा दिल्या. आता परत त्यांनी ठेवीदारांच्या ठेवी परत देतो असं म्हणून त्यांनी एक दिवसासाठी बँक उघडली. बँक उघडून ठेवीदारांना वेगवेगळ्या तारखेचे पैसे वाटप करण्यासाठी टोकन देण्यात आले आणि सदरचे टोकन दिल्यानंतर दुसऱ्याच दिवसापासून बीड जिल्ह्यातल्या नव्हे तर पूर्ण त्यांच्या सर्व शाखा मराठवाड्यातल्या त्या बंद करण्यात आल्या आणि ठेवीदार, प्रत्येक ठेवीदार त्या शाखेच्या कर्मचाऱ्यांशी किंवा टीमशी त्यांच्या कुटेंच्या संपर्क करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांचा कुठल्याही प्रकारचा संपर्क होत नाही आणि ते फक्त व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना भूलथापा देण्याचं काम करतात. म्हणून आम्ही आज सर्वजण वडवणीचे तालुक्यातील सर्व ठेवीदार माननीय पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. आता मान्य आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना हे एक आमच्या मागणीचं निवेदन आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. निवेदन दिल्याच्या नंतर साहेबांसोबत जवळपास अर्धा ते पाऊण तास आमची सविस्तर अशी चर्चा झाली आणि साहेबांचाही प्रयत्न आहे की सुरेश कुटे यांचा संपर्क करून ठेवीदारांचे कशा ठेवी परत मिळतील यासाठी त्यांचाही संपर्क आहे. परंतु सुरेश कुटे, अर्चना कुटे, त्यांचे जनरल मॅनेजर शिंदे आणि त्यांचे व्हाईस चेअरमन यशवंत कुलकर्णी व त्यांची सर्व टीम ही कुणाचाही कॉल रिसीव्ह करत नाही, कुणाची भेट घेत नाहीत. ते उलट काही आमचे ठेवीदार सोलापुरीत त्यांना भेटण्याच्या निमित्तानं गेले होते, तर त्यांनी या ठेवीदारांसोबत चर्चा न करता, त्यांची भेट न घेता गुंड प्रवृत्तीचे 10-15 लोक त्यांना पाठवले आणि त्यांना त्या शोरूमच्या समोरून त्या ठिकाणी धक्काबुक्की करून त्यांना अर्वाच्य भाषा वापरून तिथून हाकलून देण्याचं काम या सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि त्यांचा भाचा आशिष पाटोदेकर या तिघांनी मिळून लोकांवर, ठेवीदारांवर गुंड पाठवून त्यांना तिथून हाकलून लावण्याचं किंवा तिथून पळून लावण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं सुरेश कुटे साहेबांना असं नक्की वाटत असेल की आपण अशा पद्धतीनं वागलो तर लोकांच्या ठेवी द्यायची गरज पडणार नाही, पण सुरेश कुटेंना या ठेवीदारांच्या घामाचा पैसा, शेतकरी असतील, व्यावसायिक असतील, मोलमजुरी करणारे सर्वसामान्य हॉटेल व्यावसायिक असतील, या सर्वांच्या ठेवी या कष्टातून आलेल्या पैशातून त्या ठेवी ठेवलेल्या आहेत. त्यामुळं सुरेश कुटेंनी या सर्वांच्या ठेवी त्या परत द्याव्या लागतील आणि त्यासाठी आम्ही वडवणीचे सर्व ठेवीदार वाटेल त्या आंदोलनाच्या माध्यमातून लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलनं करून आमच्या ठेवी मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहेत. आम्ही आमच्या ठेवी मिळवल्याशिवाय शांत बसणार नाहीत. त्यामुळं आज आम्ही प्रथम टप्पा, कारण की काही ठेवी शिष्ट नाही, परंतु आम्हाला काही बोलायचं नाही.
मागायचा त्या खऱ्या कायदेशीररित्या प्राथमिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेतलेली, त्यांची चर्चा झालेली. आता काही दिवस आम्ही साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही काही दिवस थांबून साहेबांचा संपर्क होईल किंवा नाही होईल, झाला तर आम्हाला साहेब सांगतीलच, पण पुढची स्टेप काय घ्यायची हे आम्ही नंतर लवकरच एक 10-15 दिवसानंतर आम्ही एकत्र बसून ठरवणार आहोत. त्यामुळं सुरेश कुटेंना आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आमची विनंती आहे किंवा आमचा इशारा आहे की आमच्या सर्वांच्या ठेवी व्याजासकट सगळ्यांच्या ठेवी आपण तात्काळ परत कराव्यात, असं माझं या ठिकाणी सांगणं आहे.
ठेवीदार एकजुटीचा
विजय असो. ठेवीदार एकजुटीचा विजय असो. ठेवीदार एकजुटीचा विजय असो. चला.